तर जय भीम मंडळी, कसे आहात तुम्ही? मी रोशनी रुपेश कडामकर, अर्थातच तुमच्या रिदानची मम्मा. मला सांगणार आहे, माझ्या सासूवर एक संगीन आरोप लावणार आहे. तर चला माझ्यासोबत, सांगते मी तुम्हाला. तर सेक्रेटरी, फॉलो मी, आ जाओ. ह्याच इकडे, ह्याच दाखव, इथे दाखव, यांना दाखव. ह्याच आहेत त्या, ह्याच आहेत त्या. बघ, बघा मंडळी, ह्याच आहेत त्या. ही बाई आहे, ही बाई मला माझी है. यही वो बाई है. लिखो सेक्रेटरी, यही वो बाई है जो खुद को मेरी सासूबाई कहती है, समझे? खुद को मेरी सासूबाई कहती है. आजपर्यंत आम्हाला एक बांगडी नाही घेऊन दिली हो. ना मला ना माझ्या जाऊला, ना मला ना माझ्या जाऊला. माझ्या असंही नाही म्हणणार का, हे घे रोशनी, हे तुझ्यासाठी आणलं, हे घे रुची, हे तुझ्यासाठी आणलं. रुची म्हणजे माझ्या जाऊचं नाव आहे, त्यांचं पूर्ण नाव आहे रुचिका. त्यांना रुची म्हणल्या जाते. आता इथे रुची घाला तुम्ही. आजपर्यंत एक नाही दिलं हो आम्हाला. सेक्रेटरी कुठे? सेक्रेटरी स्वतःच वाटते ही बाई बांगड्या आणेल, साड्या आणेल, दाखवतात आम्हाला, हे बघ मी आणलं, हे बघ मी आणलं, माझ्यासाठी आणलं, माझ्यासाठी आणलं, तुझ्यासाठी आणलं, पण नाही म्हणत ही बाई. ही आहे माझी सासूबाई. सांगा कसं करू करू मंडळी, सांगा, तुम्हीच सांगा मंडळी. ह्या बघा, ह्याही माझ्या सासूबाई. आता मी यांनाच विचारते काय आहे आणि काय नाही. या इकडे मंडळी.
या.
तर सांगा सासूबाई, हे बरोबर आहे का? हा, स्वतःसाठी आणतात हे ठीक आहे, पण आमच्यासाठी आणलं पाहिजे की नाही?
हो, बरोबर.
आणलं पाहिजे की नाही? बोला मग आता, बोला ना.
पहिले काही नाही.
तर सांगा सासूबाई, सांगा तुम्ही यांना काही, सांगा ना.
चांगला बाई. हा.
सांगा ना.
बोलून राहिली ना मी.
तर बोला ना, सांगा ना त्यांना.
अहो, सांग.
घेऊन देत जा म्हणा ना.
हो.
ही बाई काही सांगत नाही आहे आता.
हो.
जाऊ द्या, काही ऐकत नाही, आम्हाला काही घेऊन देत नाही रे.
काय रे बाबा.
जाऊ द्या, आम्हाला नाही पाहिजे काही. या इकडे. सेक्रेटरी कुठे गेला काय माहित? सेक्रेटरी काय चालला आमचा मला. आता मी घरातच डोकं फुटतं माझं वालं. मला काही भेटत नाही हो बाप्पा रे, काही भेटत नाही बाप्पा. आम्हाला एक जण काही घेऊन देत नाही हो. अशा माझ्या सासूबाई पाहिले का तुम्ही ना, अशा सासूबाई काय आमच्या. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर प्लीज मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझं चॅनल आवडत असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.